आपण फिरत नाही ना फारसं, म्हणून आपल्याला आपलं हेच विश्व खूप मोठं वाटतं. बाहेर पडल्यानंतर आपल्याला कळू शकतं की मी किती या पूर्ण जगामध्ये किती क्षुद्र आहे, किती लहान आहे, किती छोटा आहे. म्हणजे आपला अहंकार जो आहे ना, अहंकार हा तिथे गळून पडतो. आपण नेहमी म्हणत असतो रावा रामाने रावणाचा वध केला. रावण खूप श्रीमंत होता, रावण प्रचंड श्रीमंत होता. सोन्याची लंका होती रावणाची असं म्हटलं जातं. सोन्याची लंका होती म्हणजे इतका तो श्रीमंत होता, गडगंज संपत्ती रावणाकडे होती. आपण नेहमी म्हटलं जातं की रावणाचा वध रामाने केला, बिलकुल नाही, तो केला असेल असं म्हणतो आपण तसं, परंतु रावणाला रामाने नाही मारलं, रावणाला मी ने मारलं. मी म्हणजे अहंकाराने मारलं. त्याचा जो अहंकार झाला होता ना त्या रावणाला, त्याच्या शक्तीचा, त्याच्या पैशाचा, त्याच्या श्रीमंतीचा, त्याच्या प्रसिद्धीचा त्याला जो अहंकार झालेला होता, त्या अहंकाराने त्याला मारलं. रामाने मारलं इथपर्यंत ठीक आहे, परंतु त्याला अहंकारच एवढा झाला होता की रामाला पर्यायच नव्हता त्याला मारल्याशिवाय. आणि अहंकार कधीही कुठल्याही गोष्टीचा आपण जीवनामध्ये करायचा नसतो. ना पैशाचा करायचा, ना श्रीमंतीचा करायचा, ना सौंदर्याचा करायचा, ना ज्ञानाचा करायचा. कारण आपल्यापेक्षा श्रीमंत लोक खूप आहेत जगात, आपल्यापेक्षा सुंदर लोक पण खूप आहेत आणि आपल्यापेक्षा ज्ञानी लोक पण खूप आहेत. त्यामुळे या तीन गोष्टीचा अहंकार कधीच करू नये माणसाने, कारण या क्षणभंगूर आहेत. रात्रीतून राजाचा रंक व्हायला वेळ लागत नाही, बरोबर? सौंदर्य हे क्षणिक असतं, जसं जसं वय वाढत जातं आपलं तसं तसं सौंदर्य काय होतं, कमी होत जातं. राहिला ज्ञानाचा विषय तर प्रचंड हुशार प्रचंड हुशार लोक या भूतालावर आहेत. म्हणजे जिथे आपली बुद्धी संपते किंवा विचार करायची क्षमता संपते तिथं काहींची सुरू होते, तिथं काहींची सुरू होते. इतके प्रचंड हुशार लोक या जगामध्ये आहेत. सांगण्याचं तात्पर्य असं की जीवनातील जे काही छोटे छोटे प्रसंग असतात, छोट्या छोट्या घटना असतात, हं त्या घटनातून, त्या प्रसंगातून आनंद घ्यायचं शिका.